अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक 14 समतानगर येथील रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या हस्ते संपन्न झालंय. अहिल्यानगर शहरात 50 ते 60 वर्षात ज्या आमदार खासदारांना विकासाची कामे जमली नाही ती कामे आमदार संग्राम जगताप यांनी शासनाच्या माध्यमातून शहरात राबवली आहे. ही अभिमानाची गोष्ट आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात शिक्षणाला खूप महत्त्व प्राप्त झाले. विद्यार्थ्यांना शांत चित्ताने अभ्यास करता यावा यासाठी मातोश्री उद्यानमध्ये क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिकेचा सुसज्ज अशा 2 मजली हॉलची निर्मिती केली आहे. या ठिकाणी लॅपटॉप, संगणक तसेच बसण्यासाठीची ही व्यवस्था करण्यात आली आहे. याचबरोबर प्रभागात नगरकरांच्या हक्काचे सुसज्ज असे हॉस्पिटल उभं राहिले आहे. लवकरच त्याचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते होणार आहे. एका छताखाली नगरकरांना आरोग्याच्या सुविधा आता कमी खर्चात उपलब्ध होणार आहे. जिल्ह्यात नसणारी विकास कामे आमच्या प्रभागामध्ये झाली आहे. यात रस्ते, फाउंटन, क्रीडा संकुल तयार झाली असून खेळाडूंना खेळण्यासाठी दर्जेदार मैदानं निर्माण झाली आहे. प्रभागातील चारही नगरसेवक एका विचाराचे निवडून दिले असल्यामुळेच गेल्या 7 वर्षात प्रभागाचा कायापालट झाला असल्याचं प्रतिपादन माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी केलंय. अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक 14 येथील समतानगर येथे माजी उपसभापती मीना चोपडा यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी माजी नगरसेवक संजय चोपडा, प्रकाश भागानगरे, डॉक्टर निलेश भुसारी, प्रशांत नन्नवरे, संतोष गुगळे, संदीप बोरुडे, जनार्दन वाघ, अशोक मोरे, कैलास चव्हाण, धर्मेश खटांगे, हेमंत मुंदडा, रेश्मा गुगळे, संगीता सूर्यवंशी, आशा येवले, रोहिणी खटांगे आदींसह प्रभागातील नागरिक उपस्थित होते. तर माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे म्हणाले की संकट काळात नागरिकांसोबत राहून सुविधा उपलब्ध करून दिल्या. नागरिकांनी मोठ्या विश्वासानं आम्हाला निवडून दिले. आम्ही त्यांचा विश्वास सार्थ ठरवत गेल्या 7 वर्षात कामे मार्गी लावली आहे. 5ही वर्ष नागरिकांमध्ये राहून कामे केली. आता मनपाची निवडणूक आली असून भूचत्रासारखे उमेदवार तुमच्याकडे येतील, तुम्ही देखील काम करणाऱ्याच्या पाठीशी उभे राहणं गरजेचं आहे, असं ते म्हणाले. तर माजी नगरसेवक संजय चोपडा म्हणाले, प्रभागात विकास कामे होत असताना नागरिकांनी देखील त्यात सहभागी झालं पाहिजे. चांगल्या दर्जाची कामे करून घेतली पाहिजे. रस्ता काँक्रिटीकरणाची कामे सुरू असताना नागरिकांनी थोड्या दिवस त्रास सहन करत सहकार्य करावं, जेणेकरून पुढील 15-20 वर्षाचा प्रश्न मार्गी लागणार असतो, असं ते म्हणाले. तर यावेळी नागरिकांनी देखील प्रभागात झालेल्या विकास कामांचं कौतुक केलंय.
अनेक त्या ठिकाणी जे राहायला येणारे डॉक्टर वगैरे असतात, त्यांना डॉक्टर असतील, नर्स असतील, यांना राहायला रूम लागत असतात. त्या माध्यमातून मग ते भाड्याने सुद्धा या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात.
आणि म्हणून हे सगळं करत असताना हे आपण सगळं पाहतोय आपल्या प्रभागाचा बदल होताना, याचं सगळं श्रेय तुम्हाला आहे, कारण की तुम्ही एका विचाराचे 4 नगरसेवक निवडून दिल्यामुळे हे काम एक हाती करता आलं. याच्यामध्ये जर वेगळ्या विचाराचा एखादा नगरसेवक असता तर मग यांनी हे काम सुचवलं असतं की त्यांनी त्या कामाला विरोध केला असता, यांनी काम सुचवलं असतं त्यांनी विरोध केला असता, पण झालेला विकास आपल्याला दिसला नसता. बरं, हे सगळं होत असताना माणसांची पारख कधी होत असती की ज्या वेळेला संकटाचा प्रेड येतो, संकट ज्या वेळेला असतं त्यावेळेला खऱ्या अर्थाने माणसांची तुम्हाला ओळख होत असती की हा मनुष्य कशा विचारात आहे. आता कोरोनासारखा इतका मोठा जीव घेणा आजार आलेला असताना सुद्धा म्हणजे त्यावेळेला तर आपण सगळेजण घाबरलेलो होतो, प्रत्येकालाच आपल्या आपल्या जीवाची काळजी होती. परंतु याही परिस्थितीमध्ये म्हणजे संग्राम भैया असतील, भोसले साहेब असतील, चोपडा साहेब असतील, आम्ही असत, आम्ही कुणीही असं फोन बंद करून घरात बसलो नाही, तर आम्ही फील्डवर काम करत होतो. म्हणजे त्या कार्यकाळात सगळेच जण घाबरलेले होते, इतका मोठा जीव घेणा आजार आलेला होता ज्या देशात, राज्यात, आपल्या शहरात सगळीकडेच होतं ते. परंतु अशा परिस्थितीत आपल्या लोकांना आधार देणं महत्त्वाचं होतं. त्यावेळेला सगळेच घाबरलेले होते आणि प्रत्येकाला आधाराची गरज होती की त्यावेळेला म्हणजे आपल्या जवळचा नातेवाईक सुद्धा आपल्या जवळ येत नव्हता. अगदी दवाखान्यात आपल्या घरचं पेशंट न्यायचं म्हटलं तरी ते वेगळ्या गाडीत बसायचे, आपण वेगळ्या गाडीत बसायचो, मग दवाखान्यात जायचो. आणि त्या परिस्थितीत म्हणजे ज्या लोकांनी फील्डवर काम केलं त्यांच्या कुटुंबापर्यंत याची झळ पोचली. म्हणजे संग्राम भैयांचं जर म्हणलं तर त्या कोरोनाच्या काळात या सगळ्याच मंडळींनी, भोसले साहेब असताना आम्ही असं सगळ्यांनी, की त्या काळात काय होतं, प्रत्येकाला जाऊन आधार देणं, दवाखान्यात जाऊन आधार देणं, त्याला.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.